लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेतल्याने पालकमंत्री गिरीश महाजन वादाच्या भोवऱ्यात सापडले असून या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी महाजनांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात भाषण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव न घेतल्याचा आरोप पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यावर करण्यात आला. यावेळी एका महिला वनाधिकाऱ्याने जाहीरपणे आक्षेप घेत संविधान निर्मात्यांचे नाव कसे विसरलात असा सवाल उपस्थित केला. यानंतर या प्रकरणाला राजकीय वळण मिळाले असून महाजनांविरोधात पोलीस तक्रारही दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणांवरून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आक्रमक भूमिका घेत गिरीश महाजन यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून या मागणीवर बोलताना गिरीश महाजनांनी समाजात तेढ निर्माण करण्याचा आरोप फेटाळून लावलाय.
खरं म्हणजे मला आज खूप वाईट वाटलं, मी त्या विषयावर बोलणार नव्हतो, पण मला सांगा, तुम्हीच दरवर्षी मला दाखवतात, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो तेवढं मी म्हणजे मला कोणाला कमी दाखवायचं नाही, पण महाराष्ट्रामध्ये मी सांगेल नेते येतात, हार घालतात, चालले जातात, करतात, हे कामच आमचं आहे. पण मी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसारखा मिरवणुकीमध्ये शेवटपर्यंत हजर राहतो. तुम्ही माझ्या मतदारसंघात येऊन विचारा, म्हणजे मी असं म्हणत नाही, विचारा. म्हणजे सगळ्या जयंतीसाठी आग्रही मी असतो, तालुक्यामध्ये सगळ्या गावात जयंती निघाली असते म्हणून आग्रह मी असतो, तिथे सगळी वाजागिजाची व्यवस्थासुद्धा मी करत असतो. आणि प्रत्येक मिरवणुकीमध्ये ट्रॅक्टर सुरुवात असेपर्यंत त्याच्यावर बसून लेझिम खेळताना तुम्हीच मला दाखवतात. 40 वर्षामध्ये एकही वर्ष असं झालं नसेल की अंगामध्ये मी निळा शर्ट घालून बाबासाहेबांची जयंती साजरी केली नाही, एकही वर्ष असं नसेल. म्हणजे तुम्ही सगळे तुमच्याकडे तुम्हीच दाखवलेलं क्लिप सगळ्या चॅनलवर तुम्ही दाखवतात. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार असतील, समरसता असतील, ते जोपासण्याचं मी काम करतो. माझ्या मतदारसंघात तुम्ही विचारा, प्रत्येक लग्न कार्यात मरणात असं एकही विषय नसतो की मी त्याकडे जात नाही. वाड्यात जाऊन जेवणारा मंत्री असताना आतापर्यंत आजपर्यंत सुद्धा मी कार्यकर्ता आहे. मी मातंग समाजाचा आमचा वाडा समोर आहे, तिथे जाऊन मी त्या ठिकाणी जेवण करत असेल, लग्नात जात असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती माझा किती त्या ठिकाणी पुढाकार असतो. वाल्मिकी समाजाचा आमचा वाडा आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून मी खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता जोपणारा कार्यकर्ता आहे. मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे, ते मला माहीत आहे काय काय नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यात मोठा पुढाकार घेणारा माणूस मी. आमच्या गावामध्ये जामनेरमध्ये एवढं मोठं शहर आहे, एकही पुतळा नव्हता. गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा पुतळा जिल्ह्यात 2-3 जिल्ह्यात नसेल एवढा मोठा भव्यदिव्य पुतळा मी त्या ठिकाणी उभा केला, त्याचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं. सगळे लोक किती आनंदित आहेत. मिरवणुकीमध्ये अशी एकही मिरवणूक नसते की त्या मिरवणुकीमध्ये मी नसेल, कधीच नसते. तुम्ही विचारा. पण आता अनावधानाने एखादं नाव घ्यायचं राहून गेलं आणि म्हणून मला वाटतं त्याच्याबद्दल एवढं गोंधळ कशासाठी, कशासाठी? हा काही फार मी जाणीवपूर्वक काहीतरी अर्वाच्य बोललो, उलटं सुलटं बोललो, पण नाव राहिलं म्हणून तुम्ही एवढं त्याचं हे करावं, मला काही समजलं नाही हा विषय. तर कसा आला हा विषय, कशामुळे आला, असं नाही आहे. आताच प्रजासत्ताक दिन होता, ठीक आहे, मी म्हटलं भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, तीन गुण असल्या बाबासाहेबांचं समजा अनाथ होण्याने माझं नाव राहून गेलं, त्याबद्दल मी तात्काळ दिलगिरी व्यक्त केली. म्हटलं नाही, त्या भगिनींच्या भावना दुखावल्या असतील, मी दिलगिरी व्यक्त करतो, पण मी खरंच सामाजिक समरसता जोपासणारा माणूस आहे. बाबासाहेबांचा अनुयायीसुद्धा म्हणजे एका अर्थी मी आहे, त्यांचे विचार जोपासणारा आहे. मला वाटतं यावर विषय थांबायला पाहिजे होता, पण ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा असं आपल्याला नाही म्हणता येत. उलट त्यामुळे तुम्ही समाजामध्ये असं काही एक विषय पसरू नका, माझं असं म्हणणं आहे. तुम्ही कोणालाही विचारा, जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळला मी किती कोटी रुपये दिले विचारा, कोणी देत नव्हतं आतापर्यंत. मी किती कोटी रुपये दिले स्मारकासाठी बाबासाहेबांच्या, हे आपण तपास करून घ्या.
एकीकडे प्रकाश आंबेडकर ॲट्रॉसिटीची मागणी करत असताना दुसरीकडे गिरीश महाजन यांनी आरोप फेटाळून लावल्याने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जाते. येत्या काळात या प्रकरणावर राजकीय वातावरण अधिक तापण्याचीही चिन्हे दिसत आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.